स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
युवती सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख कुमारी सलोनी सुषमा संजय शिंत्रेताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व पदाधिकारी, कोल्हापूर जिल्हा. इचलकरंजी शहरात सोशल मीडियावर बहिणीला फॉलो केल्याच्या कारणावरुन दोन गटात फरशी आणि शस्त्रासह जोरदार हाणामारी झाली. यात दोन्हीकडील दोघे जण जखमी झाले असून यश दिलीप काटकर वय वीस राहणार माळभाग कबनूर आणि प्रीतम प्रकाश शेटके राहणार साठेनगर कबनूर अशी त्यांची नावं आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या असून पोलिसांनी दोन्ही गटातल्या सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. दोन्हीकडील तिघांना ताब्यात घेण्यात आले. यश दिलीप काटकर यानं दिलेल्या फिर्यादीत कबनूर इथल्या फॅक्टरी रोडवर शिवाजी कॉर्नर इथं प्रीतम शेटके आणि प्रकाश शेटके थांबले होते. त्या ठिकाणी आलेल्या यश काटकर यानं बहिणीला इंस्टाग्रामवर फॉलो का करतोस अशी विचारणा केली. त्यावर प्रीतम यानं यश याला धक्काबुक्की करत कानशिलात मारलं, तर प्रकाश शेटके यानं यश याच्यावर तलवारीनं वार केला. परंतु यश खाली झुकल्यानं तलवारीच्या वारानं यश याच्या डाव्या बाजूच्या कानाची पाळी तुटली. यात यश हा जखमी झाला असून त्याच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी यश याच्या फिर्यादीवरून प्रीतम आणि प्रकाश शेटके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर प्रकाश वसंत शेटके वय सत्तावन्न यांच्या फिर्यादीनुसार जुन्या वादातून झालेल्या हाणामारीत यश दिलीप काटकर, योगेश बाजीराव कांबळे, शुभम प्रकाश पवार, लकी खान आणि फहीम राऊत या पाच जणांनी प्रीतम शेटके याला मारहाण केली. त्यात यश यानं प्रीतम याच्या डोके, डोळा आणि तोंडावर फरशीनं वार केल्यानं आणि अन्य साथादारांनी लाथाबुक्क्यांनी दगडांनी केलेल्या मारहाणीत प्रीतम हा जखमी झालाय. प्रकाश शेटके याच्या फिर्यादीवरून पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणात योगेश कांबळे, शुभम पवार, प्रकाश शेटके यांना ताब्यात घेतले, तर लकी खान आणि फहीम राऊत यांचा शोध घेतला जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली.